नमस्कार, मी Ajay Bhoir माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मोठ्यांच्या वाटा वळणाच्या ह्या कार्यक्रमात मी आज बोलणार आहे लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या जीवनाबद्दल. मित्रांनो, एकोणीसशे एकतीसमध्ये जुलैमध्ये मुंबईत ह्या माणसाचा एका चालीत जन्म झाला आणि चालीत जन्म झालेल्या माणसानं आपली लोककला फक्त मुंबईपुरती मर्यादित न ठेवता, महाराष्ट्रापुरती मर्यादित न ठेवता ती महाराष्ट्राची लोकधारा, इथली लोकपरंपरा, लोकसंगीत हे जगाच्या पाठीवरती नेण्याचं काम ज्या माणसाने केलं त्यांचं नाव लोकशाहीर विठ्ठल उमप आहे. लहानपणापासूनच कलेची आवड असल्याकारणानं पथनाट्य असतील, सामूहिक गीतं असतील किंवा स्फूर्तिगीत असतील, पोवाडे असतील, ह्यामध्ये ह्या माणसाला रस होता. लहानपणापासूनच कलेची आवड असणाऱ्या माणसाला शालेय जीवनातच आंबेडकर चळवळीचा सहभाग लाभला आणि मग मात्र समतेचे धडे देत हा माणूस फिरू लागला. मग आपल्याकडे जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. इथली लोककला, इथले गाणी, इथलं संगीत हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे असं करत त्यांनी आपल्या जीवनाला सुरुवात केली. प्रसंगी पैशाअभावे भाकरीची जंजीर पायात असल्याकारणानं कधीकधी त्यांना हमालाचं काम देखील करावं लागलं, तर कधी चणे विकायला लागले, कारण पोटही तितकंच महत्त्वाचं असतं. कारण बऱ्याचदा कलेतून इतकेही पैसे भेटत नव्हते की स्वतःचं, आपल्या घरच्यांचं पोट भरता येईल. मित्रांनो, ह्या माणसाबद्दल बोलायचं तर समतेचे धडे देत लोकगीतांचे कार्यक्रम करत ह्या माणसानं आपला प्रवास सुरू केला. एकोणीसशे बासष्टमध्ये मुंबईमध्ये त्यांनी कोळीगीतांची जी कॅसेट काढली, त्या कोळीगीतानं असा माहोल केला मित्रांनो की मुंबईमध्ये एकाही कोळीवाड्यात त्यांचा कार्यक्रम झालं नाही असं झालं नाही. मित्रांनो, एकही कोळीवाडा त्यांच्या कार्यक्रमाशिवाय राहिला नाही. म्हणजे लहानपणी त्यांनी जे पाहिलं, जे आईच्या सोबत मच्छी मार्केटमध्ये निरीक्षण केलं, ते त्यांनी आपल्या गाण्यात उतरवलं. मग नायगाव ते भोईवाडा असेल ह्या परिसरात त्यांनी जे निरीक्षण केलं होतं ते आपल्या काव्यात मांडण्याचं, गीतांमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आणि अशी गाणी लिहिली, अशी गाणी गायली आणि अशी वाजली की इथल्या माणसांच्या मनावरती या गाण्यांनी राज्य केलं. ये दादा आवर ये हा त्यातीलच एक गाणं आहे.
या गाण्यानं तर महाराष्ट्रात धुमाकूल घातला होता मित्रांनो. मग महाराष्ट्रापुरतंच त्यांची कला जी काय आहे ती मर्यादित राहिली का? तर नाही मित्रांनो. आयर्लंडमध्ये एक लोकसंगीताचा महोत्सव संपन्न होत होता आणि दरम्यान भारताचं प्रतिनिधित्व करत भारतातील अनेक लोककलावंत त्यामध्ये सहभागी होतात आणि त्यामध्ये भारताचा पहिला क्रमांक येतो आणि ह्या पहिल्या क्रमांकामध्ये महत्त्वाचा वाटा कोणाचा असेल तर लोकशाहीर विठ्ठल उमप यांचा. लोकशाहीराची फक्त कोलीगीतच आहेत का? तर नाहीत मित्रांनो. अनेक लोकगीतं आहेत. मग त्यामध्ये गोंधळ असेल, त्यामध्ये भारोड असेल, त्यामध्ये गौलन असेल, भावगीते असतील, भक्तिगीते असतील, पोवाडे असेल, स्फूर्तिगीतं असतील, स्मरणगीते असतील, तमाशा प्रधान गीते सुद्धा ह्या माणसानं इथल्या जनतेला आपल्या गाण्यातून भुरळ घातली होती. मित्रांनो, त्यांच्या नाटकीय जीवनाचा प्रवास पाहिला तर अबक दुबक तिबक असेल किंवा खंडोबाचं लगीन असेल किंवा अरे संसार संसार असेल किंवा जांभूल आख्यान जे इतकं गाजलं होतं की लोकांनी अक्षरशः जांभूल आख्यान डोक्यावरती घेतलं होतं. त्याचे अनेक प्रयोग झाले मित्रांनो. म्हणजे विठ्ठल उमप यांच्या उतरत्या काळात देखील सुद्धा त्याचे प्रयोग सुरू होते. जेव्हा विठ्ठल उमप यांचा मृत्यू झाला म्हणजे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार दहामध्ये नागपूर येथील दीक्षाभूमी इथं त्यांचा मृत्यू झाला. पण मित्रांनो, एका कलावंताला दुसरं काय पाहिजे असतं? त्यांचा मृत्यू मित्रांनो रंगमंचावरती झालेला आहे. खरं तर ही त्यांची इच्छा होती आणि त्यांनी त्या एका गीतात सुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे की रसिक माय बापा तुला भेटावं, रसिक माय बापा तुला भेटावं, जाता जाता एवढंच सांगावं, गाता गाता माझं मरण यावं आणि माझं मरण माझं गाणं मरणानंही ऐकावं, माझं गाणं मरणानंही ऐकावं. असं आपलं गाणं मरणाला सुद्धा ऐकवणारा हा लोकशाहीर मित्रांनो, ह्या लोकशाहीराला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.